इंडिगो एअरलाईन्सनं भाजप सरकारला अठ्ठावन्न कोटींची देणगी देऊन सामान्य जनतेला वेठीस धरलंय, असा गंभीर आरोप Congress चे नेते Prithviraj Chavan यांनी भाजपवर केलाय. नागरिकांना भाजपमुळे नाहक मनस्ताप सहन करावा लागलाय, असा टोलाही त्यांनी लगावलाय.
इंडिगो एअरलाईनमध्ये घोटाळा झाला, कशामुळे झाला? ज्याला Rahul Gandhi Crony Capitalism म्हणतात, त्याचं ज्वलंत उदाहरण कसं समोर आलं? अठ्ठावन्न कोटीची राजकीय देणगी देऊन सरकारला कसं आपल्या मुठीत ठेवलं गेलं. पासष्ट टक्के Market Share असणारी कंपनीने भारतातल्या सगळ्या जनतेला त्राही त्राही करून सोडलं, फक्त आपला नफा जास्त व्हावा म्हणून.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.